नमस्कार सर्वांना. तर मी बनवणार आहे मस्त अशी वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी मस्त असे ताजे वांगे तोडून घेतले आहेत. तर खूप छान असे झाडाला वांगे लागले होते, खूप मस्त. तर सर्व वांगे मी तोडून घेतले. तर मस्त असे ताज्या वांग्याचे मी भरीव वांग बनवणार आहे. तर चला बनवूया. तर हे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी हे वांगे असे मस्त पाण्याने धुवून घेतले. आता हे वांगे मी चिरून घेते. तर या वांग्याचे चार भाग करायचे. तर याच्यामध्ये हे वांग्याचं वांग्या या चार भाग करून वांग्यामध्ये मसाला भरायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, आंबारी मसाला आणि घरगुती काळा मसाला घेतला आणि थोडंसं पाणी टाकून हे मसाला व्यवस्थित असा बनवून घेतला. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे जे मसाला बनवला होता ते सर्व या वांग्यामध्ये थोडं थोडं करून वांग्यामध्ये भरायचं आहे. तर खूप मस्त लागतं हे भरीव वांगं. सुकं वांगं पण छान लागतं आणि रस्सेदार वांगं पण खूप छान लागतं. तर मी असं हे सर्व वांग्यामध्ये थोडं थोडं हे सर्व मिश्रण भरून घेणार आहे. तर मी असं मस्त हे मिश्रण भरून घेतलं आणि वांग्याला असं दाबायचं म्हणजे तो मसाला पूर्ण सांडत नाही. तर असं फिट भरून घ्यायचं वांग्यामध्ये. तर सर्व वांग्यामध्ये मी हे सर्व मसाला भरून घेतला. तर आता मी फोडणीला तयारी करते. तर चला बनवते मी मस्त अशी फोडणी. तर कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापवायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी जिरं मोहरी तडतडून घेतली. नंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली. याला दोन मिनटं भाजून घ्यायचं आणि दोन मिनटं मिक्स करून घेतलं. नंतर मी बारीक चिरलेला कांदा टाकला. आता याला दोन मिनटं भाजून घ्यायचं. दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. कांद्याला मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. नंतर मी याच्यामध्ये मसाला उरलेला टाकला होता. वांग्यामध्ये भरलेला जो मसाला होता तो सर्व याच्यामध्ये टाकला उरलेला आणि तो पण दोन मिनटं असाच मिक्स करून घेतला. नंतर याच्यामध्ये वांगे टाकून घेतले. आता याला दोन मिनटं परतून घ्यायचं. नंतर मी याच्यामध्ये एक छोटा बारीक टोमॅटो टाकला आणि आता याला मस्त मिक्स करून घेते. तर हे वांगे दोन मिनटं वाफेवरतीच असे शिजवून घ्यायचे आहे.
तर ही भाजी लवकर शिजून तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान लागते. भातासोबत वांग, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खूप मस्त लागते. तर मी भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये पाणी टाकून घेते आणि मस्त अशी पाण्या पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा भाजी अशी शिजून तयार आहे.